नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्रियापदाची दहा वाक्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं वाक्य आहे, कुमार शाळेत गेला. या वाक्यातील क्रियापद गेला. पुढील वाक्य आहे, गाय दूध देते. क्रियापद देते. यानंतरचं वाक्य आहे, उसापासून साखर मिळते. क्रियापद मिळते. खडू पांढरा असतो. या वाक्यातील क्रियापद आहे असतो. रमेश मोठ्याने हसतो. या वाक्यातील क्रियापद आहे हसतो. संगणक बंद पडला. क्रियापद पडला. विमान आकाशात उडेल. या वाक्यातील क्रियापद उडेल. एक होती आजीबाई. या वाक्यातील क्रियापद होती.
कोमल लंगडी खेळते. वाक्यातील क्रियापद आहे खेळते. सरांनी कविता शिकवली. या वाक्यातील क्रियापद आहे शिकवली. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. प्रश्न असा आहे, मी वडापाव खाल्ला. या वाक्यातील क्रियापद कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.